वृंदावन, जिथं प्रत्येक पानांतून, प्रत्येक वायांतून, प्रत्येक धुळीकणांतून प्रेमाची सुवासिक धुंद लय झिरपत असते. या पवित्र भूमीत रंगलेली आहे अशी एक गूढ, दिव्य, शाश्वत प्रेम कहाणी, राधा आणि कृष्णाची. ही साधी भेट नव्हती. ही दोन आत्म्यांची पहिली स्पंदन होती, दोन प्राणांची पहिली हाक आणि सृष्टीला प्रेम म्हणजे काय हे शिकवणारी पहिली चाहूल. ज्या क्षणी राधेचे कोमल पाऊल वृंदावनच्या वाळूत पडले, त्या क्षणी हवेला गंध वेगळा आला. पाखरं जरा जास्तच गाऊ लागली. झाडांची पानं मंद मंद हलू लागली. जणू ब्रह्मांडच म्हणत होतं, वेळ आली आहे, इतिहास लिहिला जाणार आहे. कृष्ण तर खेळता भोळा बाळ, पण त्याच्या मनात त्या दिवशी काहीतरी नवे उमलत होते. आणि राधा, ती नावाचीच राधिकामणी, जिच्या रूपाने वृंदावन अधिक हिरवं, अधिक जिवंत झालं. आता सुरू होतो तो सुंदर क्षण, ज्या क्षणी राधा आणि कृष्णाची पहिली भेट जगाच्या रोमरोमात कायमची कोरली गेली.
तो एक सुगंधी सकाळीचा वेळ होता. वृंदावनच्या नदीकिनारी धुकं अजून हलकमसम पसरलेलं. गायींच्या घंट्यांचा मंद आवाज, मुरलीचा गोड स्वर आणि पक्ष्यांच्या किलबिलाटात एक सुंदर सुरांचा संगम घडत होता. कृष्ण आपल्या मित्रांसोबत गायी हाकत नदीकाठी आला. आज त्याच्या मनात काही वेगळाच ओलावा होता. आणि मग जणू वेळ थांबली. त्याच्या नजरेसमोरून एक पांढरी चादर हलकीच सरकली आणि तिच्या मागून दिसलं एक तेजस्वी, निर्मळ, मोहक रूप, राधा. तिचे केस वायात उडत होते, डोळ्यात कमळासारखी शांतता आणि चेहऱ्यावर निरागस तेज. जणू ती वृंदावनाचा आत्माच. कृष्ण तिला पाहतच राहिला. त्याच्या हातातली बासरी नकळत शांत झाली. दोघांच्याही भोवतीच्या पक्ष्यांनीही जणू आपले स्वर थांबवले. राधानेही कृष्णाकडे पाहिलं, क्षणभर, फक्त क्षणभर. पण त्या एका नजरेत काय काय सांगितलं गेलं ते हजारो शब्दांनीही सांगता येणार नाही. त्यांची पहिली भेट इतकी शांत, इतकी पवित्र होती की जणू प्रेमाचा पहिला श्वास घेतला गेला. कृष्ण हळूच पुढे आला. राधेचं मन धडधडू लागलं. गाल गुलाबी झाले. पण ती शांत उभी.
जणू चांदण्याच्या थेंबातून बनलेली. कृष्ण म्हणाला, तुझं नाव? राधा मंद हसली. नाव सांगितलं नाही, फक्त इतकंच म्हणाली, जे तू ओळखशील तेच माझं नाव. कृष्ण त्या उत्तराने आश्चर्यचकित झाला, पण मनोमन हसला. दोघांच्या नजरेतून शब्दांचा नाद चालूच होता. त्या पहिल्या भेटीमध्ये ना प्रश्न होते, ना उत्तर, ना बंधन, ना मागण्या, फक्त स्पर्शहीन झालेला पण मनाला भिडणारा दिव्य संग. यमुनेच्या लहरी त्या क्षणी अधिक चमकत होत्या, जणू त्या दृश्यावर चंद्रकिरणांचा वर्षाव करत होत्या. त्या दिवसापर्यंत वृंदावन सुंदर होतं, पण त्या दिवसापासून वृंदावन दिव्य झालं.
त्या पहिल्या भेटीने राधाकृष्णाच्या हृदयात एक बीज रुजलं. प्रेमाचं, भक्तीचं, अनंतत्वाचं. हे प्रेम कधी शब्दात मावत नाही, कधी स्वरात संपत नाही, कधी काळात विरत नाही. आजही वृंदावनच्या वायात त्या पहिल्या भेटीचा सुगंध घुटमळतो. यमुनेच्या पाण्यात त्या क्षणाची पवित्रता चमकते आणि भक्तांच्या मनात तो क्षण अजूनही जगतो. राधाकृष्णाची पहिली भेट ही फक्त कथा नाही, ती दिव्यता आणि प्रेमाचं पहिलं स्पंदन आहे.